नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. तर आवाजावरून समजलं असेल तब्येत थोडी डाऊन आहे, घसा बसलेला आहे आणि थोडी सर्दीसुद्धा झालेली आहे. कसं तुम्हाला कालच कालच्या ब्लॉगमध्येच मी सांगितलेलं की तब्येत थोडी ठीक वाटत नाही आहे. तर आजपासून प्रीतचं ऑफिस आहे. तर आई बोलली की तू घरीच ये, इकडे नको राहूस, प्रीत आल्यानंतर मग तू घरी ये. तर मग विचार केला की जाऊया. तसं आजारी असल्यानंतर जेवण बनवायला सुद्धा मला कंटाळा येतो, तर मग आता आईकडेच जाणार आहे. प्रीतसुद्धा घरूनच ऑफिसला जाईल तिकडे. तर चला मग जाऊया परत एकदा आईकडे. तसं काल मला तब्येत थोडी ठीक वाटत होती, पण आता थोडा जास्तच वाटतंय, तर मग घरी जाते मी. पण काल कालच मी प्रीतसाठी डब्यासाठी तयारी करून ठेवली होती, म्हणजे कडधान्य वगैरे भिजत घातलं होतं. आता ते मला परत आईकडे घेऊन जावं लागेल, कारण का मग आजचा दिवस तर मी इथे नसणारच आहे, त्यामुळे ते खराब होईल, म्हणून मग परत आईकडे घेऊन चाललेली आहे. आता आईने परत काय अजून कडधान्य भिजत घातलं असेल तर काय बोलूच नका. आता मी दोन कडधान्य भिजत घातले होते, वाटाणे आणि मूग, तर ते दोन्ही मी आईकडे घेऊन जाते. मग ह्याला विचारेन तुला डब्यामध्ये काय पाहिजे, परत आईने काय वेगळं केलं असेल तर ते पण त्याला घेऊन जावं लागेल. इथे मूग भिजत घातले होते आणि त्याला डब्याला मी वाटाण्याची भाजी देणार होते. आता डब्यामध्ये सगळं भरते आणि जाते घरी.
A few moments later.
आले आले आईने मस्त गरम गरम चहा दिलेला आहे आलं टाकून. पहिले चहा घेते, जरा घसा नीट होईल. <laughs> आता इकडे आल्यानंतर आई काय ना काय देईल, तो घसा बरोबर <laughs> बरोबर होऊन जाईल.
साफ
तू पण घे चहा. चहा घेतल्यानंतर शेटच्या डब्याची तयारी करायची आहे, त्यांना जायचं आहे कामाला. वाजले सव्वा अकरा, म्हणजे अकरा झाले, घड्याळ पुढे आहे. त्यामुळे लगेच जेवणाची आणि डब्याची तयारी करायला लागेल. तसं आई करेल, पण आईला थोडी मदत पाहिजे ना म्हणून. तर आता या मस्त गरम चहा घेते मी, तू पण घ्या बघ तुझा आई ते चहा. आता आईला आलेला काम डबा बनवायचा आहे जावई बापूसाठी. हा काय कसली भाजी आहे?
मसूर आणि दुध्या.
अच्छा, आपला शेतावरचं दूध आहे की काय?
मसूर शेतावरचा दुध्या.
तेच.
तुला आता दोघांना किती पाहिजे?
हा, म्हणजे कुकरलाच लावलंस पटकन.
हा, सगळं डायरेक्ट टाकलंय बघ.
हम्म, मस्त शिजलाय.
हम्म.
हम्म, काही असले की असंच मी पण करतो, कुकरला सगळं लावतं.
ती त्या दिवशी शिजली नव्हती ना जरा, म्हणून ते.
हा, झाली एक भाजी रेडी. आता फक्त त्याला डब्यालाच करायचं आहे ना,
हा, वाटाणेच लावते आता.
आणि मग चपाती करूया.
हा, झाली पाहिजे रोजते आता थोडी एवढी का नको आपल्याला.
हम्म, थोडी आटवलीच ती झाला.
थोडी.
सावकाश सावकाश झालं जेवण रेडी. आईला एवढ्या वर्षाचा अनुभव, पटापट जेवण तिचं रेडी होतं. मला एक दीड तास लागतो हळूहळू करेपर्यंत.
हम्म. काय नाही, सवय झाली का होईल बरोबर.
हम्म, कलर मस्त आहे मसाल्याचा.
हो मग.
तर आता चालू आहेत माझ्या चपात्या. चपात्या लाटते आणि आज मी सोफ्यावरच बसले चपाती लाटायला, आरामात करणार आहे. खाली असा फडका पकडला म्हणजे पीठ आजूबाजूला उडणार नाही. मस्त मांडी घालून आरामात चपात्या चालू आहेत माझ्या. भाजी वगैरे प्रीतचा डबा सुद्धा रेडी झालेला आहे. आज त्याला चपाती देणार आहे, म्हणजे संध्याकाळला सुद्धा होती. थोड्या जास्तच चपात्या करायला घेतलेल्या आहेत. आई पप्पांना संध्याकाळी म्हणजे रात्रीच्या जेवणामध्ये चपाती लागतेच, म्हणून विचार केला की दुपारी चपाती बनवून घेऊया, म्हणजे ती संध्याकाळी सुद्धा खाता येईल आपल्याला. तर चपात्या करते आणि एका साईडला माझा ब्लॉग सुद्धा एडिट कर केलेला आहे, तो एक्सपोर्ट होतोय. म्हणजे एका साईडला दुसरं काम सुद्धा चालू आहे, म्हणजे तो सुद्धा तुम्हाला ब्लॉग लवकरच येईल, आज लवकरच टाकणार आहे ब्लॉग. आणि काय नाही, आईला सांगितलं कॅमेरा पकडायला, का आमचा कॅमेरा माणूस बाहेर गेलेला आहे, तर आईला सांगितलं तू कॅमेरा पकड, मी बोलते. तर तिला सांगते कसं पकडायचं काय, नवीन आहे आमचा माणूस. तर आईला आज कॅमेरा पकडायला सांगितले आणि आता मी सांगते की मी चपात्या लाटते. तर चपात्या लाटून मग जेवू. आता वाजले तर साडेबारा व्हायला आलेले आहेत, प्रीत थोड्या वेळात येईलच, मग तो जाईल ऑफिसला. चलो bye bye, back to work. संध्याकाळी ये मला न्यायला, सुट्टी संपली.
सुट्टी संपली.
आणि इकडे चालू आहे माझ्यासाठी काढा. काय टाकलंयस आहे त्याच्यात?
तुळशीचा पाला आणि लवंगा दोन, दालचिनी टाकली, लवंग टाकली, वेलची टाकली थोडंसं, आणि थोडंसं आता गूळ टाकते.
हां, अच्छा. हम्म, म्हणजे प्यायला जरा बरं वाटतं, गोड गोड.
हां, मग थोडं नुसतं नाही पिणार तू ना, मग थोडंसं गूळ टाक.
हम्म, ओके. तर काढा रेडी होतोय. आता घसा बसते तर काय खाऊ पण नाही शकत. सगळीकडे वेफर मला ऑफर येते, पण <laughs> ते ऑफरला मला रिजेक्ट करावं लागतं. वेफर खाऊ शकत नाही, थंड पिऊ शकत नाही, का नाक आणि घसा जास्त झालाय. मग खायचं काय? नुसतं प्रसाद घेऊन यायचं गणपती बाप्पाचा. तर मी कुठेच नाही, म्हणजे पहिल्या दिवसापासून गेल्यापासून काहीच वेफर आला तर वेफरचा टच सुद्धा केलं नाही. नुसते प्रसाद घेते ह्याचा पेढे वगैरे थोडासा बस. दीदीकडे गेलं तर दीदीला माहिती हिचा घसा, दीदीने मला वेफरच नाही ऑफर केले <laughs> की तिला माहिती आहे गुड्डीचा घसा बसलाय आणि वेफर खायल्यानंतर अजून होईल म्हणून तिने मला चहा दिला आणि शिरा बनवला होता, तो गरम गरम खाला. तिला माहिती म्हणून वेफर खालेच नाही मी. आता घरी आल्यानंतर प्रीतला पण डब्यामध्ये वेफर दिले, पण मी खालेच नाही. तर आता आईने आणली मला थोडं चालायला शेतावर. कपरीत पण गेलाय ऑफिसला, पप्पा आहेत. तर संध्याकाळ झाली, संध्याकाळचा मस्त चहा वगैरे घेतला आणि आम्ही आई बोलली चल बाहेर जाऊया, म्हणजे इथे शेतावर जरा चालायला बरं वाटेल जरा. तर मस्त वाटते, पाऊस पण नाही आहे, ढगाळ थोडंसं वातावरण आहे, तर चालतंय. आणि आता भाताला कणसं यायला लागलेली आहेत, हे नाही आता कणसं येते का, दिवाळी पण आता नवरात्र येईल, दसरा झाल्यानंतर दिवाळी, त्यामुळे आता कणसं आलेली आहेत बऱ्यापैकी.
हम्म, भाताला कणसं आणली की दसऱ्याला. हो.
तर बघायला मस्त वाटते, सगळं हिरवगार आहे आणि आता दाणे आलेले आहेत भाताची कणसं, तर मस्त वाटते जरा. आईकडे आल्यानंतर आजार पण पटकन जातं लांब. <laughs> तर आईने मस्त काढा वगैरे दिला, तर आता बरं वाटते, घसा वगैरे, सर्दी पण थोडी कमी आहे, तर बरं वाटते. तर चला आता दाखवतो आजूबाजूचा परिसर. मस्त आता शेत एकदम हिरवीगार झालेली आहेत.
दिसते जाऊन पुढे पुढे बघ, ही बी याचा फोटो दे.
तर हे आहे चवळीची शेंग आहे त्याला, तर इथे चवळीची शेंग आहे, तुम्हाला दिसत असेल. तर शेताच्या अशा बांधावर प्रत्येकाने काय ना काय लावलेलं आहे. हा शेत आहे, तर तुम्ही बघू शकता बघा शेंग आहे समोरच, इथे झूम करते मी.
हम्म.
ह्याच्या जवळ
शेंगा आहेत. असं बांधावर काय ना काय लावलेलं आहे. तर पाण्यामध्ये तुम्हाला मासे सुद्धा दिसत असतील. हे बघा इथे मासे आहेत. हा, हे खरंच मासे आहेत, बारीक बारीक आहेत.
आहेत मासे बारीक चिट्टी आहेत तिथे.
तर खाडी आहे ना, त्यामुळं शेतातलं पाणी येते हे.
हम्म शेतातले चिताणे बोलतात त्याला.
तर इथे मासे मला नाही, चिताणे नाही आहे आई, बारीक आहे, कटला आहे मला असं वाटतंय.
हम्म. बारीक पांढरी. हम्म.
बघी, तुला तर चष्मा आहे पण मला दिसतोय, कॅमेऱ्यामध्ये पण दिसत असेल मे बी.
हम्म.
हे बघ, हे बघ दिसतंय आहेत ना, है ना, मी बोललो ना.
हम्म. आई मोठे आई किती आहेत बघ, फोटो काढ ते.
अरे बघ फोटोज काढते, व्हिडिओ केलेले बघ. बापरे, तिकडे गेले बघ पाण्यामध्ये.
तिकडशी येतात ती. आई किती मोठी ती, मला वाटलं बाकी ते ना.
नाही, मी तुला बोलले ना मासे आहेत, आपल्या आवाजाने गेले ते.
हा, आता बोलू नको, आवाज नको करू. आता इथे.
तर आता आईने मला शेतावरच आणली. गवत बघू शकताय केवढा आहे गवत, आणि हातामध्ये काठी सुद्धा नाही आहे आमच्या, तरी चालतोय. तर आईने मला आणली चालायला फक्त, की शेतावर नव्हतं जायचं आम्हाला, फक्त त्या रोडपर्यंत एक फेरी मारायची होती. पण तिने मला चालता चालता शेतावरच आणली. म्हणजे लांब नाही आहे पण थोडं आहे. पण आता पावसामुळे गवत झालेलं आहे, त्यामुळे यायला भीती वाटते. आणि आम्ही अशीच आलो, काठी बिटी पण नाही आणली. तर आता शेत दाखवतो तुम्हाला आमचा परत एकदा. पाठीमागं बघू शकता, हे आहे आमचं शेत. तर काय झालं गंमत मी तुम्हाला सांगते की मी आजारी पडले आणि त्यावेळेला पाऊस खूप जास्त पडला, त्यामुळे भात होता ना तो खराब झाला, त्यामुळं भात पण नाही जास्त आला आणि पाणी खूप जास्त झालं, त्यामुळे आम्ही जो भात टाकला होता तो पूर्ण खराब झाला, म्हणजे सडूनच गेला तो पूर्ण, है ना. आणि जे पाखरं येतात ना बाहेरून, म्हणजे जंगलातून वगैरे, त्यांनी सुद्धा तो भात खाला, त्यामुळं भात जास्त आला नाही, त्यामुळं असं नुकसान झालं त्या शेताचं पूर्ण आणि आमचं पण.
हा,
तर भात नाही आला, तुम्ही बघू शकता थोडं थोडं मधी मधीत आलेला आहे भात तो बस. मग आम्ही विचार केला की जाऊ दे, यावेळेला आपण करूच नाही, म्हणजे एवढी मेहनत करायची परत, तर ऑलरेडी भात पूर्ण गेलाच होता, म्हणून आम्ही विचार केला की जाऊ दे. मी हॉस्पिटलला होते म्हणून पप्पांचं शेतावर लक्षच नाही, पप्पा पण हॉस्पिटललाच होते म्हणून फेऱ्या जास्त तिकडेच लागले, शेताकडे लक्षच नाही, त्यामुळं शेत पूर्ण गेला यावेळेला असं झालं. पण बांधावर आम्ही खूप काय भाजी वगैरे लावलेली आहे, तर ती आहे चांगली, आणि प्लस मच्छीसुद्धा आम्ही त्याच्यामध्ये टाकलेली आहे. तर दसरा झाल्यानंतर आम्ही ती काढू मच्छी. तर मच्छी पण मोठी झालेली आहे, आम्ही सोडले होते ती मच्छी, विकत आणले होते जिताडे, कटला, अजून जे काय मच्छी असते ती, तर ती सोडले होते. तर मासे मस्त मोठे झालेले आहेत. मग दसरा झाल्यानंतर आम्ही सगळे मासे काढू त्याच्यातून. तर अशी आहे स्टोरी. तर तुम्हाला शेतामध्ये असं काय बोलतात त्यांना, बुडबुडे येताना दिसत असतील माशांचे, ते ते मासे आहेत आतमध्ये.
माशांचे काय.
मी तुम्हाला झूम करून दाखवते, वरती येत आहेत ते, तर ते सगळे मासे आहेत.
तर हा मधी मधीत भात आलेला आहे, त्याला कणसं येतील, पण थोडं कमी झालं भात. आणि आपण बांधावर जी काय भाजी लावलेली ती दुध्या वगैरे बस. त्यामुळं शेत यावेळेला मी नाही करायचं असं ठरवलं आहे, का पाणी खूप जास्त झालेलं. आणि ही आहे खाडी, ज्यामध्ये पाग वगैरे टाकलेला आहे, त्यामुळे ह्याला मासे लागतात, जाळ लावलेला आहे.
जाळ लावलं. बोचकी बोलतो, बोचकी तो.
हम्म. तर ही खाडी आहे आणि हा पाणी जाऊन समुद्राला मिळतो. तर इथेच पुढेच समुद्र आहे. तर शेतावर आल्यानंतर मला खूप छान वाटतं, मस्त हवा सुटलेली असते आणि बघायला सुद्धा छान वाटतं. सगळं हिरवगार आहे, ढग आलेला आहे तिथे बघू शकताय. आणि इकडे सगळी गावं आहेत आणि इकडे पूर्ण असं शेत. तर आता आमचं जेवण वगैरे झालेलं आहे, जेवलं वगैरे संध्याकाळचं. आता एक तास झाला, लगेच आई बसली सुरी घेऊन काहीतरी कापायला. मला वाटलंच की आता मला काहीतरी भरवणार आहे. म्हणजे आईकडे आलं की एक एक तास, दोन तास, अर्धा तासाने ती मला काय ना काय भरवतच असते. म्हणजे बाय खा एकदा शेणी तू बरी हो.
मग खाल्लेलं चांगलं.
आत्ताच मी जेवले, एक तास झाला असेल, आता साडेनऊ झालेत. मी आठ सव्वा आठला जेवले, तर सव्वा नऊ वाजलेले आहेत आणि आता लगेच बसली ती फळ घेऊन कापायला, आता मला देते ती खायला. तर अशी आहे गोष्टी. घरी गेल्यानंतर म्हणजे माहेरी आल्यानंतर आपल्याला सगळ्या गोष्टी आपोआप मिळतात. जसं सासरी असल्यानंतर आपलं आपल्यालाच खावं लागतं. <laughs> तर मी लकी आहे, मी जवळच आहे, तेव्हा पटकन आईकडे येते. का आजारी असले की मला आई लागतेच, का जरा बरं नसलं की आई समोर दिसली की जरा बरं वाटतं, है ना. तुमच्यासोबत पण असं झालं असेल तर मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा.